मित्रांनो नमस्कार, eStudy seven या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा स्वागत करत आहे आणि शिष्यवृत्ती परीक्षेकरिता बुद्धिमत्ता चाचणी या घटकावर आपण काही प्रश्न बघणार आहोत होणाऱ्या परीक्षेकरिता. चला सुरुवात करूया. तर यामध्ये जो प्रे-, पहिला प्रश्न आहे, तर खालील चिन्हाच्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा गट पर्यायातून निवडायचा आहे. तर याचा आपल्याला जरा निरीक्षण करायचं आहे आणि बघायचं आहे की बघा इथे जे हे लेस दॅन किंवा त्यापेक्षा लहान हे जे सिम्बॉल आहे ते शेवटी आलेलं आहे. त्यानंतर मागून दोन नंबरला, मागून तीन नंबरला, समजलं? तर हे काय होणार आता, अ, समोरचं जे चिन्ह आहे ते मागे गेले, नंतर पुन्हा पुढे आले, त्यानंतर पुन्हा पुढे, तर आता त्यानंतर पुन्हा पुढे येणार आहे. ठीक आहे, इथे आपल्याला काय येणार ते काढायचं आहे. आता यामागे जे चिन्ह आहे ते यामागे अधिक येणार, त्यामागे गुणाकार येणार आणि त्यामागे वजा येणार आहे. अशा टाईपचं ऑप्शन बघायचं आहे. ऑप्शन क्रमांक तीन तुम्हाला इथे मिळेल. किंवा एक लक्षात घ्या की हे जे आहे, अ, एक नंबरचं, तर हे बघा हे जसच्या तसं येणार आहे उत्तर, कारण हे चार आहे आणि चार वेळा याचा क्रम झालेला आहे, म्हणजे पाचव्यांदा हाच क्रम येणार आहे, म्हणून सरळ याचा आन्सर येणार ऑप्शन क्रमांक तीन. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती. तर यामध्ये निरीक्षण करायचं आहे. बघा इथे हा डॉट आहे, नंतर एक दोन, दोन स-, अ, घर सोडून मागे आलेला आहे, परत दोन घर मागे, परत इथून दोन घर मागे, आता परत हे इथे यायला पाहिजेत. असं जर ऑप्शन बघितले, एक इथे आहे, एक इथे आहे, एक इथे आहे, म्हणजे हे होणार नाही. ठीक आहे. त्यानंतर आता अधिकचं चिन्ह पहा, एक दोन, म्हणजे इथं आलं दोन घर समोर, त्यानंतर इथून मग इथे गेलं दोन घर समोर, परत इथून इथे आलं दोन घर समोर, आता परत एक दोन इथे यायला पाहिजे अधिकचं चिन्ह. ठीक आहे, या नेक्स्ट घरा, नेक्स्ट आकृतीमध्ये तर अधिकचं चिन्ह बघा इथे आहे, बाकी हे गुणाकाराचं चिन्ह आहे, म्हणजे हे होणार नाही, इथं तर नाहीच आहे, म्हणजे सरळ याचं आन्सर जे आहे ऑप्शन क्रमांक चार. त्यानंतर खालील संख्या मालिकेत चुकीचे पद ओळखायचं आहे. बघा इथे एक अधिक दोन म्हणजे तीन अधिक दोन, इथे दोनचा फरक आहे म्हणजे विषम संख्या इथे दिलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर आता इथे जर आपण निरीक्षण केलं तर या दोघांची बेरीज सहा, सहा आणि पाच अकरा, त्यानंतर अकरा आणि सात अठरा यायला पाहिजे इथे, अठरा आणि नऊ सत्तावीस हे बरोबर आलेलं आहे. त्यानंतर सत्तावीस आणि अकरा अडोतीस, म्हणजेच काय तिथं अठरा पाहिजे होतं, म्हणजे हे जे पद आहे हे सातशे सतरा हे चुकीचं आहे, ऑप्शन क्रमांक तीन. त्यानंतर या आकृतीमध्ये आपल्याला त्रिकोणाची संख्या काढायची आहे. तर तुम्हाला माहित असेल की अशा टाईपचा जर त्रिकोण असेल तर यामध्ये त्रिकोणाची संख्या काढणे सोपे जाते. मग आपण ते पहिले मोजून घेऊ आणि बाकीचे सर्व मोजून घेऊ. बघा हे जे मी आता काढला या टाईपचा जर त्रिकोण असेल तर आपण काय करतो, एक दोन तीन या सर्वांची बेरीज करतो, म्हणजे हे झाले सहा त्रिकोण, हे झाले सहा त्रिकोण. त्यानंतर आता बघा हे झाला सात, हे झाला आठ, ठीक आहे.
म्हणजे हे या टाईप, ओके, हे असा आणि एक हा असा. ठीक आहे. आता हे दोन त्रिकोण काढल्यामुळे काय झालं, एक दोन मोठे तयार झाले, हे असा आणि हे एक असा, हा झाला एक तयार आणि त्यानंतर एक हा असा मोठा तयार झाला. म्हणजे दोन ते त्रिकोण वाढणार, हे दोन म्हणजे याच्यात प्लस चार होणार, असे दहा त्रिकोण होणार आहे. त्यानंतरचा प्रश्न हे अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो, आणि मी यावर आधारित दोन व्हिडिओ घेतलेले आहेत. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितले तर या टाईपचा कोणताही प्रश्न तुम्हाला शंभर टक्के येणार आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी लिंक देतो. आता इथे चार आकृत्या दिलेल्या आहे आणि यांनी म्हटलेलं आहे की पाच हा जो अंक असलेल्या पृष्ठभागाच्या विरुद्ध म्हणजे पाचच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणता अंक येईल. खूप सोपा प्रश्न आहे. यामध्ये काय करायचं, जे कॉमन अंक असते तो कॉमन अंक घ्यायचा. कॉमन अंक म्हणजे अशा दोन आकृत्या घ्यायच्या की ज्यामध्ये फक्त आणि फक्त एकच अंक कॉमन आहे, बाकी अंक कॉमन नाही. आता आपण हे दोन आकृत्या घेऊ. इथे बघा, आता हे तीन आहे आणि इथे तीन आहे, त्यानंतर पाच चार एक दोन, म्हणजे या दोन्ही आकृतीचा जर विचार केला तर फक्त तीनच कॉमन आहे. अशा दोन आकृत्या घ्यायच्या, बाकी हे आकृती आणि हे आकृती आता आपल्याला काहीच काम पडणार नाही. सरळ आता आपल्याला याच्यावरूनच काढता येईल. काय करायचं, आता अशा टाईप तुम्ही आखू शकता किंवा आखलं नाही तरीही काही गरज पडणार नाही. बघा आता, ठीक आहे. आता जो कॉमन अंक आपण घेतलेला आहे तीन, हा तीन इथे लिहायचा. आणि आता आपण याच आकृतीचा विचार करू. या तीन नंतर काय ते दोन, मग आपण लिहिताना क्लॉकवाईज लिहायचं आणि इथेही क्लॉकवाईज, तीन नंतर दोन, मग इथे लिहू आपण दोन, आणि या दोन नंतर आलेला आहे एक, मग इथे लिहू आपण एक. त्यानंतर आता इथे तीन नंतर काय येणार, पाच येणार आणि नंतर काय येणार सहा. तर आपण तीन नंतर पाच जर इथे लिहिले तर इथं सहा येईल, त्याच्यापेक्षा तीन नंतर इथे पाच लिहायचा आणि इथे घ्यायचा मग सहा. ठीक आहे, अशा टाईप आकृती तयार होईल. आता लक्षात आलं असेल की हे जे तीन आहे हे समोरची बाजू असेल तर या पाचच्या विरुद्ध या पाचच्या विरुद्ध येणार आहे दोन, ठीक आहे, या एकच्या विरुद्ध येणार आहे सहा आणि तीन उरले, तीन तीनच्या मागे काय येणार आहे उरलेला अंक चार. ठीक आहे, अशा टाईप आपल्याला याच्यावर कोणताही प्रश्न असला तरी आपल्याला सिंपल काढता येते. प्रश्न विचारलाय पाचच्या विरुद्ध काय येईल, तर पाचच्या विरुद्ध येईल दोन, ऑप्शन क्रमांक एक हे असेल याचं उत्तर. त्यानंतर आणखी जर आपण याचा विचार केला तर अशी अंक घ्यायचा, जसं की आता इथे हे मी दोन घेतला, ठीक आहे, दुसऱ्या टाईपचं मी तुम्हाला सांगतो की हे जर दोन घेतला मी, ठीक आहे, तर या दोनच्या साईडला काय येणार, दोनच्या साईडला येणार एक आणि इथे चार. इथे बघा या दोनच्या साईडला काय आहे सहा आणि तीन, म्हणजे हे जे चारही अंक आहे हे या दोनच्या साईडला येणार, मग खाली उरला तर तो पाच, असंही आपल्याला काढता येते, फक्त निरीक्षण करावं लागते.
त्यानंतरचा प्रश्न बघा, घोड्याला उंट म्हटले, उंटाला झेब्रा म्हटले, झेब्राला गाढव म्हटले, तर वाळवंटातील जहाज, वाळवंटातील जहाज काय उंट, आणि उंटाला काय म्हटले, उंटाला म्हटले तर झेब्रा, म्हणून आन्सर येईल याचं झेब्रा. अतिशय सोपा प्रश्न आहे, प्रत्येक वेळा हे प्रश्न विचारते. त्यानंतर अजय रमेशपेक्षा उंच आहे, तर आपल्याला अशा टाईप आपण काढू शकतो. आणि हे काय म्हटलं, अजय रमेशपेक्षा उंच आहे, तर इथं आपण रेषा काढूनही करू शकतो. अजय जो आहे हा रमेशपेक्षा उंच आहे, इथे रमेश घेऊ आपण. बघा आता अजय जो आहे ह्या रमेशपेक्षा काय आहे, उंच आहे, असून सदूपेक्षा ठेंगणा आहे. आता अजय हा सदूपेक्षा ठेंगणा आहे म्हणजे काय, सदू उंच दाखवा लागेल, हे असेल सदू. ओके, आता पहा अजय हा रमेशपेक्षा उंच आहे आणि सदूपेक्षा काय झाला, ठेंगणा झालेला आहे. समिधा ही अजयपेक्षा उंच आहे असून सदू एवढी उंच नाही. बरं, ही जी आहे समिधा ही अजयपेक्षा उंच आहे म्हणजे याच्यापेक्षा उंच, आणि सदू एवढी उंच नाही म्हणजे याच्या कमी, म्हणजे इथपर्यंत आपण दाखवू. ओके, एवढ्यात इथपर्यंत दाखवू. तर हे रेष घेऊ आपण कोणाची, हे समिधा. समिधा बघा आता या अजयपेक्षा उंच झाली आणि सदूपेक्षा उंच नाही म्हणजे सदूच्या पेक्षा लहान आहे. तर सर्वात उंच कोण, तर सर्वात उंच येणार इथं सदू. ओके, तर हे असेल याचं उत्तर ऑप्शन एक. तर मित्रांनो असेच प्रश्न आपण भरपूर घेत आहोत या चॅनलवर, कारण की आता उद्या परवाचं तुमची परवाच्या दिवशी एक्झाम होणार आहे. आणि मित्रांनो या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला भरपूर लिंक्स देतो, त्यावर तुम्ही जाऊन व्हिडिओ बघू शकता. जास्तीत जास्त सराव करा म्हणजे तुम्हाला याचा निश्चितच फायदा होईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.